पत्र सहावे. श्रीराम, पोर्ट ब्लेअर, एकलकोंडी, दिनांक 4 ऑगस्ट 1918. प्रियतम बाळू, तुझे पत्र वाचून फार आनंद झाला. यावर्षी तू बंग्या आणि पत्रे वेळच्या वेळी पाठवल्यामुळे आम्हालाही ती सारी नियमित वेळी मिळाली आणि त्यामुळे कितीतरी काळजी, त्रास आणि त्याविषयीचा पत्रव्यवहार यांच्यापासून मुक्तता झाली. पहिल्याने माझ्या पत्राचे उत्तर, मग मला पाठवावयाची बंगी, मग प्रिय बाबांच्या पत्राचे उत्तर या व्यवस्थित क्रमामुळे यावर्षी जवळजवळ 3 मासांनी तुमचे कुशल आम्हाला कळत असे. यापुढेही शक्य तितक्या नियमितपणे हा क्रम चालू ठेव. महाराष्ट्र प्रांतिक परिषदेने यावेळी भेदभाव न करता सर्व राजकीय बंदी सोडण्याविषयी एक सणसणीत ठराव केला आणि तोही बहुतेक एकमताने केला, हे वाचून फार आनंद झाला. एकंदरीत मुंबई प्रांतिक परिषद आपले कर्तव्य हिंदुस्थानातील इतर कोणत्याही प्रांतिक सभेपेक्षा अधिक नेटाने, सातत्याने आणि निश्चयाने करते आहे. मला कळलेल्या वार्तेप्रमाणे गेल्या वर्षी संयुक्त प्रांतीय परिषद आणि विशेषतः आंध्र परिषद या दोन्ही सभांनीही या मुक्ततेसाठी ठराव केले होते. आंध्र परिषदेतील भाषा फार स्पष्ट आणि व्यापक होती आणि त्यामुळे ज्यांनी त्यांचे मार्ग युक्त असतील किंवा चुकीचे असतील, अत्यंत कळकळीने आणि निर्विवाद निस्वार्थ बुद्धीने त्यांना योग्यतम वाटलेल्या साधनांचा उपयोग करून ती महामुक्ती, मातृ भूस्वातंत्र्य मिळवण्याकरता कारागृहात कुजत पडण्यासाठी आत्मसमर्पण केले, त्यांच्याविषयी त्यांचे हृदय खऱ्या आणि पूर्ण सहानुभूतीने थरथरत आहे हे दिसून आले. पुष्कळ वर्तमानपत्रेही या मुक्ततेविषयी नेहमी लिहित असतात आणि काही मासिके हिंदुस्थानातील असंतोष दूर करावयाचा असेल तर सर्व राजकीय बंद्यांना मुक्त करणे अवश्य आहे या गोष्टीवर भर देतात असे तू लिहितोस. हे सर्व जर खरे असेल तर अद्यापही राष्ट्रीय सभेला ज्या जनमानसाच्या नावाने बोलण्याचा ती आपला अधिकार सांगते त्या समाजातील राजकीय बंद्यांसंबंधी सहानुभूतीचा, निदान माणुसकीला योग्य अशा साध्या सामोपचाराचा एक शब्दही उच्चारावयाला इतकी लाज का वाटते आणि इतके कापरे का सुटते हे माझ्या ध्यानातच येत नाही. गेल्या वर्षी नुसत्या प्रतिबंध केलेल्या लोकांना सोडून देण्याविषयी त्यांनी ठराव केला. चांगल्या आणि शोभिवंत सभामंडपात वायुलहरींचे सुखसेवित आरामाने बसलेल्या या देशभक्तांच्या नेत्रांना प्रतिबद्ध देशभक्तांच्या ज्या यातनांच्या स्मरणाने अश्रू आले त्यांच्या कितीतरी पटीने अधिक आणि सतत चाललेल्या यातना इतरही एक नाही दोन नाही तर शेकडो लोक सहन करीत आहेत ही गोष्ट हे पूर्णपणे आणि सोयीस्कर रीतीने पार विसरून गेले.
या मंडळींची राष्ट्रसेवा आणि आत्मबलिदान आपल्या केवळ प्रतिबद्ध देशबांधवांपेक्षा निदान अल्प असणे शक्य नाही. आणि तशात त्यांचे हे क्लेश प्रतिबद्धांच्या प्रमाणे युद्ध संपताच आपोआप संपावयाचे नाहीत. तेव्हा जनतेच्या संभावित म्हणून वावरणाऱ्या पुढाऱ्यांनी वास्तविक त्यांच्याकरता अधिक प्रभावी आणि प्रचंड चळवळ करणे भाग आहे. संभावित याच शब्दात सगळे रहस्य भरले आहे. ते प्रतिबद्धांच्या संबंधाने केवळ बोलतात, कारण त्यांना ठाऊक आहे की त्यात अधिक सुरक्षितता आहे. इतरांच्या विषयी बोलावयाचे त्यांचे धैर्य होत नाही, कारण तसे झाले तर लागलीच त्यांच्या यजमानांच्या दृष्टीतून यांची प्रतिष्ठा पार उतरावयाची. नाहीतर निरनिराळ्या प्रांतिक परिषदांनी इतक्या वेळेला आणि इतक्या स्पष्टतेने बहुतेक प्रांतांची राजकीय बंदी मुक्त झालेच पाहिजेत अशी उत्कट इच्छा आहे असे दाखवून दिले असताना राष्ट्रीय सभेने या प्रकरणात अद्यापि का मूग गिळावेत हे समजणे कठीण आहे. राष्ट्रीय सभेचे कारस्थान ज्यांच्या तंत्राने चालते अशा थोड्या शिष्टांच्या भावना प्रदर्शित करणे हे राष्ट्रीय सभेचे काम नसून ज्या बहुतम समाजामुळे तिला प्रतिष्ठा आणि पाठिंबा मिळतो व ज्यांच्या नावामुळेच आपल्याला मुळात राष्ट्रीय सभा म्हणून घ्यायचा तिला अधिकार पोचतो त्यांच्या भावना प्रदर्शित करणे हे आहे. ज्या अर्थी इतक्या प्रांतिक परिषदांनी इतक्या वेळा हा ठराव केला आहे, ज्या अर्थी प्रमुख वृत्तपत्रांनी आणि मासिकांनी या प्रश्नावर सतत भर दिला आहे, ज्या अर्थी प्रत्यक्ष राष्ट्रीय सभेच्या पुढाऱ्यांपैकीही पुष्कळांनी कारागृहाच्या भिंतींच्या आड खितपत पडावयाची त्यांची पाळी आली असताना ज्या लोकांकरता आपण झगडलो त्यांनी आपल्याविषयी सहानुभूतीने उल्लेख करावा अशी इच्छा केली, इतकेच नाही तर अशी इच्छा करणे हा आपला अधिकार आहे असे ते समजले. आणि सर्वात विशेष म्हणजे आयरिश किंवा बोअर लोकांची गोष्ट सोडली तरी प्रत्यक्ष ऑस्ट्रियातील लोकांनी सुद्धा ज्या अर्थी आपल्या सर्व राजकीय बंद्यांची मुक्तता झाली पाहिजे अशी चळवळ करण्याचे धैर्य, प्रामाणिकपणा आणि कृतज्ञता दाखवली आणि त्यात यश मिळवले, ज्या अर्थी या सर्व गोष्टी प्रसिद्ध आहेत, सर्वमान्य आहेत, त्या अर्थी मला वाटते यावर्षी महाराष्ट्र किंवा आंध्र प्रांतिक परिषदांनी केलेल्या ठरावासारखा व्यापक आणि सणसणीत ठराव राष्ट्रीय सभेला मान्य करावयाला भाग पाडता येईल आणि भाग पाडले पाहिजेही. काही वृद्ध कपींना त्याची भीती वाटत असेल तर त्यांनी ज्या बैठकीत हा ठराव होईल त्या बैठकीत उपस्थित होऊ नये. मुठभर शिष्टांना कापरे भरते म्हणून तुम्ही सर्वांनी या मुग्धवृत्तीच्या अपराधात वाटेकरी का व्हावे? दुसरी गोष्ट म्हणजे असा एखादा ठराव किंवा चळवळ परिणामकारक होण्यासाठी एक दोन काळजा घेणे अवश्य आहे.
पुष्कळ वृत्तपत्रे राजकीय बंद्यांसंबंधी लिहितात, पण त्यांची भाषा इतकी संशयास्पद असते की सरकारच्या किंवा लोकांच्या सुद्धा राजकीय बंदी या कंठाळी शब्दप्रयोगाचा अर्थ काय हे साहजिकच लक्षात येत नाही. कधी त्याचा अर्थ केवळ प्रतिबंध केलेले असा होतो, तर केव्हा नुसते दृष्टिबद्ध असा होतो. कधी त्याने देशांतरित झालेल्यांचा तर कधी राजबंद्यांचा बोध होतो. पण त्याचा ज्यांना राजकीय स्वरूपाच्या साहसासाठी शिक्षा झाली ते बंदिवान असा अर्थ क्वचितच होतो. गेल्या वर्षीच्या पत्रात स्वतः बोनर लॉनी आयरिश बंद्यांच्या संबंधात बोलताना बंडात भाग घेतलेले लोक वैयक्तिक कृत्यांसाठी दोषी नाहीत असा भेद केल्याचे दाखवले होते. आता त्या सद्गृहस्थांना पुरे ठाऊक आहे की मतदानाच्या अधिकारासाठी झगडणाऱ्या सर्व बायकांना आग लावण्यासकट सर्व वैयक्तिक कृत्यांसाठी शिक्षा झाल्या होत्या. पण युद्ध चालू होताच स्वतः बोनर लॉ ज्यात अधिकारासन्न आहेत अशा प्रधान मंडळानेच त्या सर्वांना सोडून दिले. असे जर आहे तर मग शिक्षा पावलेले या शब्दाचा हिंदुस्थानातील प्रतिष्ठितांना इतका बागुलबुवा का वाटावा आणि वैयक्तिक कृत्याच्या पडद्याने बोनर लॉ साहेबांच्या परस्पर विरुद्ध कृती झाकून का टाकाव्या हे माझ्या लक्षात येत नाही. बोथा मुख्य प्रधान आहेत आणि रेडमंड हे पार्लमेंटरी पक्षाचे घटनान्वित पुढारी आहेत आणि तरीही आपल्याशी विरोध करणाऱ्या आणि सरकारविरुद्ध प्रत्यक्ष बंडात भाग घेणाऱ्या आपल्या लोकांना त्यांनी सोडवले, पण राष्ट्रीय सभावाल्यांना आपण प्रतिष्ठित लोक आहोत असे वाटते. नगराच्या वेशीशी भिक्षापात्र घेऊन भीक मागणारा भणंग सुद्धा प्रत्यक्ष नगराध्यक्षापेक्षा अधिक उत्तरदायित्व ओळखणारा आणि उच्च प्रतीचा नागरिक असतो म्हणावयाचा. तेव्हा यापुढे येणाऱ्या ठरावात आणि लेखात राजकीय बंदी म्हणजे ज्यांना केवळ राजकीय हेतूने केलेल्या कृत्यासाठी प्रतिबंध केला आहे असे सध्या अटकेत आहेत ते सर्व लोक, मग त्यांना शिक्षा झालेली असो किंवा नसो आणि ती शिक्षा वैयक्तिक कृत्यासाठी असो किंवा सामुदायिक कृत्यासाठी असो, हे म्हणणे स्पष्टपणे व निश्चितपणे पुढे मांडले पाहिजे. मला या प्रकरणातील हातचलाखी लक्षातच येत नाही. कोणतेही कृत्य राजकीय आहे की वैयक्तिक आहे या भेदाचा निर्णय कृत्याच्या निरनिराळ्या जातींवरून करता येत नाही, तर तो केवळ कृत्यांच्या मुळाशी असलेल्या हेतूवरूनच करता येतो. प्रत्यक्ष कृत्यांमध्ये वैयक्तिक किंवा राजकीय असे काही नसते आणि म्हणून केवळ स्वतःच्या पोळीवर तूप ओढण्यासाठी प्रत्यक्ष बंड केले तरी ते कधीही राजकीय होऊ शकत नाही आणि त्याविषयी कोणासही सहानुभूती वाटावयाचे कारण नाही.
आता स्वतःचे कार्य हे एक निमित्त कारण असले आणि केलेला झगडा वास्तविक सार्वजनिक हेतू प्रस्थापिण्यासाठी किंवा सर्वसाधारण आचार स्वातंत्र्याचे समर्थन करण्यासाठी असेल तर लागलीच त्यात भेद होतो. ठगांनीही युद्धे केली, पण सार्वत्रिक हितासाठी केलेला आत्मयज्ञ या दृष्टीने त्यांना राजकीय असे कधीही म्हणता यावयाचे नाही. उलट स्त्री मतदानाच्या अधिकारासाठी झगडणाऱ्या बायांनी आगी लावल्या किंवा प्रत्यक्ष प्रधानाला अतोनात झोडपून काढले ही कृत्ये ब्रिटिश सरकारनेही राजकीय म्हणून मान्य केली आहेत, कारण त्यांच्या बुडाशी वैयक्तिक प्रतिशोध किंवा बलात्कार हा हेतू नसून काहीतरी सामाजिक हिताचे संवर्धन हा होता. साधने चुकीची असतील, राजनिर्बंधाविरुद्ध देखील असतील, पण नैतिक दृष्टीने विचार करताना केवळ हेतूकडे लक्ष दिले पाहिजे. आणि येथे त्या कृत्याचा राष्ट्रीय स्वरूपाचा प्रश्न उपस्थित होतो. राजबंद्यांना क्षमा करावयाचा विचार ठरला, तसे ठरेल असे मला वाटत नाही, तर या अर्थाची आमच्या मार्गात मोठी धोंड टाकण्यात येईल म्हणून विशेष भर देऊन मी लिहितो आहे. कारण मग सरकार असा काही विसंगत भेद काढील आणि राजकीय या शब्दाचा वास्तविक अर्थ न करता आपल्याला सोयीस्कर असा अर्थ करून घेईल. तेव्हा आपल्या वर्तमानपत्रकारांनी आणि पुढाऱ्यांनी ही गोष्ट नेहमी आपल्या दृष्टीसमोर ठेवली पाहिजे. आणि तूही ज्यांच्याशी तुला भेटावयाचा प्रसंग येईल त्यांना ही गोष्ट स्पष्ट करून सांगत जा. यावर्षी कोणत्याही प्रांतिक परिषदेने अशा अर्थाचा ठराव केला काय? तसेच गेल्या वर्षीच्या राष्ट्रीय सभेने विषय नियामक मंडळात तरी याविषयी चर्चा केली काय? या राजकीय बंद्यांच्या संबंधात कोणकोणती वृत्तपत्रे मनापासून चळवळ करतात आणि यावर्षी राष्ट्रीय सभेत या संबंधात काही करता येणे शक्य आहे काय, हे तुझ्या पत्रात लिही. काही विशिष्ट व्यक्तींच्या करता ठराव झाले असले तर ते लिहावयाचे काही कारण नाही. येथे सार्वत्रिक क्षमेचा ठराव झाला असेल तेवढी उदाहरणे लिही म्हणजे झाले. वरीलप्रमाणेच जनतेकडून पाठवावयाच्या सार्वजनिक अर्जाच्या कल्पनेचे काय झाले हेही लिही. तुझ्या मागच्या पत्रात तू त्याविषयी काही लिहिले नाहीस. ती कल्पना अगदी सोडून देता कामा नये. युद्ध संपल्यावर आपल्याला ती कल्पना अधिक परिणामकारक रीतीने मांडता येईल, म्हणूनच तू ती पुढे ढकललीस असे मी समजतो. तसे असेल तर योग्यच आहे. येथे आलेल्या एका पत्रात मॉन्टेग्यू हिंदुस्थानात असताना राजकीय बंद्यांचा मुक्ततेचा एक अर्ज त्यांच्याकडे पाठविण्यात आला असे मी वाचले, हे खरे आहे का? तसेच या प्रकरणात सभांची एकदा झोड उठवून द्यावयाची आहे असे तू बोलला होतास, तेही मागे पडू देता कामा नये. उलट एकदाच नाही तर प्रतिवर्षी काही विशिष्ट दिवसात तसे करीत गेले पाहिजे.
राष्ट्रीय सभा, राजकीय परिषदा, राजकीय बंद्यांनी व त्यांच्या कुटुंबातील मंडळींना अर्ज करणे, केवळ याच हेतूनी भरवलेल्या सभांची मालिका, वृत्तपत्रांची नेहमीची चर्चा, प्रांतिक आणि वरिष्ठ विधिमंडळात नि प्रत्यक्ष पार्लमेंटात प्रश्न विचारणे, हे सर्व आणि यातील प्रत्येक गोष्ट संघटित पद्धतीने आणि सातत्याने राजकीय बंद्यांचा प्रश्न तेथील राजकारणात आवश्यक होऊन बसेपर्यंत प्रतिवर्षी एकसारखी चालविली पाहिजे. प्रत्येक दिशेने काय काय करण्यात येईल याचा सारांश तुझ्या प्रत्येक पत्रात देत जा. आणि जेव्हा ठरावात आणि लेखात सरकारला किंवा लोकांना उद्देशून राजकीय बंदी हे शब्द उल्लेखिले जातील तेव्हा त्याचा अर्थ स्पष्ट करावयाला विसरू नकोस. या सर्व चर्चेमध्ये या चळवळीचा प्रत्यक्ष उपयोग किती होईल याच्यापेक्षा तिचा नैतिक परिणाम काय होईल याकडे माझी दृष्टी आहे हे मला मान्य आहे. गेल्या वर्षी पाठविलेल्या इकडे एका पत्रात मी सरकारला स्पष्ट लिहिले आहे की हिंदुस्थानात खरोखर घटनाबद्ध आणि प्रगमनशील अशी राज्यव्यवस्था प्रस्थापित करणे आणि सर्व राजकीय बंद्यांची मुक्तता करणे या दोन्ही प्रश्नांची एकमेकांशी पक्की आणि न सुटणारी गाठ पडलेली आहे. तेव्हा अशा रीतीची सुटका प्रामुख्याने आणि त्वरित प्रत्यक्ष कृतीत येण्याचा संभव नाही आणि तशी आशाही आपण करू नये. पण जरी अशा रीतीने या चळवळीचा प्रत्यक्ष परिणाम घडून आलेला दिसणे अशक्य आहे याची आपल्याला जाणीव नसली तरी तिचा नैतिक उपयोग फार आहे हे आपल्याला विसरता येत नाही. तिच्यामुळे आपले राष्ट्रीय शील आणि प्रभाव लागलीच वाढेल आणि सर्वांना प्रिय असे कार्य यशस्वी करण्यासाठी ज्यांनी युद्धक्षेत्रात पदक्षेप केला अशा आपल्या हुतात्म्यांनी, सैनिकांनी आणि आत्मत्याग्यांनी सहन केलेल्या क्लेशांची राष्ट्रीय आठवण प्रफुल्ल राहून त्यांना हे युद्ध अंतिम यशाची माला हस्तगत करीपर्यंत चालविण्याला आणि भांडण्याला प्रोत्साहन येईल. युद्धात ज्यांनी प्राण समर्पण केलं आहे अशा वीरांची कृतज्ञ स्मृती जागी ठेवणे हाच ते युद्ध पुढे चालविण्यासाठी अधिक सैनिक मिळवण्याचा अत्यंत परिणामकारक मार्ग आहे. वर ज्याचा उल्लेख आलेला आहे त्या अर्जात मी मॉन्टेग्यू आणि व्हाईसरॉय यांच्यापुढे या राजकीय बंद्यांच्या मुक्ततेच्या प्रश्नाविषयी माझे मत मोकळेपणाने मांडले आहे. त्यातले मुख्य विचार असे आहेत. हिंदुस्थानच्या राजकीय सुधारणांचा विचार करीत असताना जर खरोखरच लोकनियंत्रित राज्यपद्धती स्थापावयाचा त्यांचा हेतू असेल तर आम्हाला यापुढे कारागृहात कोंडून ठेवणे अगदी व्यर्थ आहे ही गोष्ट अमान्य करून त्यांना चालावयाचे नाही. कारण जर खरोखर लोकनियंत्रित अशी राज्यपद्धती दिली आणि तरीही राजकीय बंदी मुक्त केले नाही तर ते या पद्धतीच्या मानेभोवती लोढण्यासारखे अडकून राहतील. कारण तोपर्यंत दगडी भिंतींच्या आणि कोठड्यांच्या आड आम्हाला दडवले आहे या गोष्टीची जाणीव सरकार आणि लोक यांच्यामधील जुन्या अविश्वासाची आणि तेढीची स्मृती जिवंत ठेवल्या वाचून राहणार नाही.
आणि त्यामुळे सरकारने दृष्टिकोन पालटविल्याविषयी आणि परस्पर विश्वास आणि सहकारिता स्थापण्याच्या प्रयत्नांच्या प्रामाणिकपणाविषयी कितीही गोष्टी सांगितल्या आणि पश्चात्ताप दाखवला तरी त्याला फार उणेपणा येणार. कारण जरी लोकांना बाहेरून स्वराज्याचा अधिकार दिला आणि इकडे सर्व राजकीय बंद्यांची मुक्तता केली नाही तर राष्ट्रातील खऱ्या असंतोषाची मुळे तशीच टिकून राहणार. येथे भावाला भावापासून ओढून नेलेलं आहे, जेथे शेकडो आणि सहस्रावधी मातृभूमीचे पुत्र पिंजऱ्यात कोंडले गेले आहेत, सीमापार झाले आहेत किंवा कारागृहात डांबले आहेत आणि जेथे प्रत्येक दोन कुटुंबात भाऊ किंवा मुलगा किंवा बाप किंवा स्नेही किंवा प्रियकर यांच्यापैकी कोणाला तरी आपल्या प्रेमाच्या माणसापासून बलात्काराने काढून नेऊन विरहाच्या तृषार्त करणाऱ्या आणि होरपळविणाऱ्या सहारा अरण्यामध्ये बांधून ठेवण्यात आले आहे, तेथे शांतता आणि समाधान आणि विश्वास कसा नांदणार? उलटपक्षी हे प्रतिपादन जरी माझ्या वैयक्तिक हिताच्या विरुद्ध होते तरी केवळ सत्य आणि प्रामाणिकपणा राखण्यासाठी मी हेही सांगितले की हिंदुस्थानात लोकनियंत्रित राज्यपद्धती स्थापण्याचा प्रामाणिक आणि भरभक्कम उपक्रम केल्या वाचून केवळ राजकीय बंदी सोडणे हेही तितकेच निरर्थक आहे. कारण जेथील प्रत्येक मार्गावर अनुज्ञे वाचून आत येणाऱ्यावर अभियोग लावला जाईल अशा प्रतिषेधाच्या पाट्या लागल्या आहेत, संशयाची मर्यादा ओलांडल्या वाचून जेथे हलणे देखील शक्य नाही, जेथे प्रत्येक पुढे टाकलेल्या पावलागणिक बाहेरच्या राज्याधिकाऱ्यांचा मानभंग होतो आणि जेथे प्रत्येक मागे घेतलेल्या पावलागणिक आत्मगौरव आणि सदसद विवेकबुद्धी यांची मानखंडना होते, कारण मनुष्यावर नियंत्रण चालवण्यात हीही तितकीच अरेराव असतात, अशा भूमीत आयुष्य काढणे आम्हाला अशक्य होईल. तेव्हा स्वराज्य आणि बंदीमुक्तता यांची सांगड आहे आणि एकाचा परिणाम होण्यासाठी त्याच्या जोडीने दुसरेही करणे अवश्य आहे. त्या अर्जात मी असेही लिहिले आहे की अर्ज पाठविण्यात सर्व राजकीय बंद्यांची निरपवाद बंधमुक्तता हा माझा उद्देश आणि साध्य असल्यामुळे ते साधण्याच्या मार्गात माझे वैयक्तिक उदाहरण काट्यासारखे आड येत असेल तर एकटे माझे नाव या बंधमुक्ततेतून वगळावयाला माझी अत्यंत संतोषाने संमती आहे. सरकारने ही विचारसरणी जर मान्य केली आणि मॉन्टेग्यूच्या योजनेच्या अलीकडे प्रसिद्ध झालेल्या खरड्यामध्ये जणू काय असल्या प्रश्नांना उत्तर म्हणून एका महत्त्वाच्या छेदकात तशी आशा प्रदर्शित केली आहे, तर आता आपल्या आशा आणि आकांक्षा साध्य करण्यासाठी घटनान्वित पद्धतीनेच काही करता येण्यासारखे आहे असे क्रांतिकारकांनाही वाटेल आणि ते आपली मने पालटवून चळवळीचे उपयुक्त मार्ग स्वीकारतील आणि खरोखरच वरिष्ठ विधिमंडळात लोकप्रतिनिधीचे घसघशीत बहुमत मिळेल.
मात्र बड्या सभेचे, काउन्सिल ऑफ स्टेटचे लोढणे त्या विधिमंडळाच्या गळ्यात निरंतर अडकवून ठेवून त्याच्याद्वारे देशहिताची कोणतीही गोष्ट करायला गेले तर तिच्यात विघ्न करावयाची सोय करून ठेवलेली असता कामा नये. आणि त्याच वेळेला देशत्याग करणे भाग पडून अमेरिका, युरोप इत्यादी इतर देशात ज्यांना काळ कंठावा लागतो आहे किंवा जे स्वदेशी बंदिवासात पडलेले आहेत, अशा सर्व राजकीय बद्धांची मोकळ्या मनाने बंधमुक्तता करण्यात आली तरी मी एक आणि मला परिचित असलेले इतर कित्येक बंदी असल्या राज्यघटनेचा आश्वासनपूर्वक स्वीकार करतील. आमच्या देशबांधवांची तशी इच्छा असली नि सरकारने तसे करावयास संधी मिळू दिली तर त्या घटनेखाली आम्ही काम करू व ज्यांनी आजपर्यंत आमच्याशी द्वेषबुद्धीचीच भावना ठेवली आणि जणू काय त्यांच्याविषयी आणि त्यांच्या धोरणाविषयी आमची मने दूषित व्हावीत म्हणून काहीही करावयाचे वगळले नाही, त्या विधिमंडळाच्या सभागृहातही आमचे जीवनकार्य पार पाडण्यासाठी झटू. केवळ करमणुकीसाठी रक्तबंबाळ पावलांनी कुपित देवतांच्या मार्गावरून चालावयाची किंवा अग्निदिव्य करावयाची इच्छा करील असा कोण मनुष्य आहे? असा मनुष्य सापडणे विरळ आहे. आणि अधिक सुरक्षित, अधिक श्रेष्ठ आणि अल्पतम प्रतिकाराचा आणि तरीही पूर्णपणे परिणामकारक असल्यामुळे अधिक नैतिक असा मार्ग, घटनानुसार प्रगतीचा मार्ग मोकळा असला तरीही आणि तेव्हाही अनिरुद्ध, रक्तमय आणि मनाला थरथरावून सोडणाऱ्या राज्यक्रांतीत आवडीने, उल्हासाने पडेल असा विश्वकुटुंबी देशभक्त सापडणे त्याहूनही विरळ आहे. जेथे कसली घटनाच नाही तेथे घटनान्वित चळवळीची गोष्ट काढणे म्हणजे निव्वळ थट्टा आहे. पण जेथे इंग्लंड किंवा अमेरिकेतल्याप्रमाणे प्रगतीपर आणि जिच्याद्वारे वाटेल ते ध्येय गाठता येईल अशी लवचिक राज्यघटना आहे, तेथे जणू काय सुमनहार गुंफण्याचेच कार्य अशा रीतीने राज्यक्रांतीविषयी बोलणे म्हणजे थट्टेपेक्षाही अधम आहे, अधर्म्य आहे. गेल्या ऑक्टोबरमध्ये अक्षरशः असे पत्र मी सरकारला लिहिले आणि अलीकडे दिसून येणाऱ्या पालटलेल्या दृष्टिकोनावरून मला वाटते की पार्लमेंट पुढे हे बिल आले असताना योग्य रीतीने आणि संघटितपणाने त्याचा पुरस्कार केला तर स्वीकार करण्यासारखी अशी राज्यघटना आपल्यास मिळावी. मी पुन्हा एकदा व्हाईसरॉयांच्या हे दृष्टीला आणून माझ्या अर्जाविषयी हिंदुस्थान सरकारने काही निश्चित निर्णय केला आहे काय हे विचारणार आहे. तारीख 1 फेब्रुवारी 1918ला हिंदुस्थान सरकारकडून राजकीय बंद्यांच्या बंधमुक्ततेच्या प्रश्नाचा सरकार विचार करते आहे असे मला उत्तर आले होते. त्यानंतर युद्ध संपल्यावर लवकरच या बंधमुक्ततेचा ठराव सरकारपुढे मांडणार असे वाटायला मला जागा मिळाली आहे. याविषयी तुला परभारे विचारणा करता आली तर तूच विचार, कारण मला एखादी गोष्ट विचारावयाची म्हणजे अधिकाऱ्यांची कितीतरी मनधरणी करावी लागते.
दुसऱ्या वर्गात आम्ही चढवले गेलो म्हणजे आम्हाला कोणकोणते अधिक अधिकार मिळतात म्हणून तू तुझ्या गेल्या पत्रात विचारले आहेस. सांगू का अधिक कोणत्या सोयी झाल्या त्या? बंदीगृहाच्या बाहेर जाता येणे नाही. लेखनाची सामग्री जवळ ठेवता येणे नाही. तीर्थरूप बाबांच्या समवेत राहता निदान बोलता तरी येणे नाही. रक्षकाच्या पदवीवर बढती, वॉर्डरच्या पदवीवर बढती, निदान कोठडीच्या किल्ली कुलपातून सुटका नाही. अधिक चांगली व माणुसकीची वागणूक नाही. अधिक पत्रे पाठविण्याची मोकळीक नाही. घरच्या मंडळींच्या भेटीची अनुमती इतर कैद्यांना 5 वर्षानंतर ती मिळते, मला 8 वर्षे होऊन गेली आहेत आणि अजूनही नाही. तर मग दुसऱ्या वर्गात बढती होण्यापासून लाभ तरी कोणता असे तू अद्यापही विचारित असशील तर तसा मोठा लाभ आहे. दुसऱ्या वर्गात बढती होणे हाच नाही का केवढा मोठा अधिकार? आले का लक्षात डॉक्टर महाशय? हे झाले कारागृहातल्या सोयींविषयी. जेव्हा माझी प्रकृती आजच्या मानाने सुदृढ होती तेव्हा हे सर्व सह्य होते. पण मला लिहिणे प्राप्त आहे की यावर्षी एक मोठी आणि महत्त्वाची आपत्ती माझ्या वाटेला आलेली आहे. माझी प्रकृती पूर्णपणे ढासळली आहे. मी तुला शक्यतोपर्यंत हे शब्द लिहिले नसते हे तुला ठाऊक आहेच, पण आता तसे लिहिणे माझे कर्तव्य आहे असे मला वाटते. आंधळ्या प्राक्तन देवीने आपल्या नेहमीच्या फेरीमध्ये आणलेल्या कोणत्याही आपत्तीने गीतेचा अभ्यास करणारा माझा सख्खा भाऊ कधीही विचलित होणार नाही आणि चहूकडून उठलेल्या वादळांना तोंड देत तस्सा अढळ उभा राहील असा माझा विश्वास आहे. प्रतिवर्षी विशुद्ध आनंदाचा जर एक दिवस असेल तर तो घरी पत्र पाठविण्याचा दिवस असे. यावर्षी त्या दिवसाचा आनंदही अर्धवट आहे. हे तुझे पत्र लिहिताना स्मृती जरी आनंदसागरात पोहते आहे, सर्व आनंददायक प्रसंग, आवडीची मुखकमले, उपकारांच्या कृतज्ञ आठवणी नेत्रांसमोर मूर्तिमंत उभी झाली आहेत, तरी हे एवढेसे पत्र लिहिताना शरीराला त्रासाची जाणीव होते आहे. सूक्ष्माला कितीही भरारी मारता आली तरी स्थूल जड अवयव कुरकुरू लागले आहेत आणि मध्ये विसावा घेतल्या वाचून मला पुढे लिहवत नाही. गेल्या वर्षी मार्चात माझे वजन 60 शेर म्हणजे 120 रत्तल होते. यंदा 49 शेर 98 रत्तल आहे. आम्ही या कारागृहात जेव्हा येऊन पोहोचलो तेव्हाचे वजन म्हणजे आमचे नेहमीचे वजन ते समजतात. पण ही चूक आहे. तेथल्या कारागृहात आणि कोठडीत वर्षानुवर्षे खितपत पडल्यावर आम्ही येथे येतो. तरीही मी येथे आलो तेव्हा माझे वजन 111 पाऊंड होते.
प्रारंभी वैद्यकीय उपचारांच्या झालेल्या हेळसांडीमुळे जडलेल्या नेहमीच्या अमांशाने मला अस्थिपंजर करून सोडले आहे. 8 वर्षे हा भार मी चांगल्या रीतीने सहन केला. असंख्य आणि अज्ञेय यंत्रणांनी माझ्या सत्वाची कसोटी पाहिली. तसेच अधिक्षेपांनी, धमक्यांनी आणि उसाशांनी भरलेल्या नि धैर्य आणि शील नाहीसे करणाऱ्या भोवतालच्या दुर्गंधीयुक्त आणि दूषित वातावरणाने जीवनाची उज्ज्वल ज्योत विझवण्याचा प्रयत्न झाला. पण ईश्वराने ही 8 वर्षे तशाही परिस्थितीत उभे राहावयाची, ताठ उभे राहावयाची, या सर्वाला तोंड द्यावयाची शक्ती मला दिली. मात्र आता या जडदेहाला भरून यावयाला कठीण असे घाव बसले आहेत आणि तो दिवसानुदिवस झुरत चालला आहे असे वाटू लागले आहे. सांप्रत कारागृहातील डॉक्टरांनी माझ्या अशक्त प्रकृतीकडे थोडे विशेष लक्ष द्यावयाला प्रारंभ केला आहे. तरी अद्यापही मी कामावर आहे, रुग्णालयात नाही. माझ्यासाठी रुग्णालयातल्या अन्नाची योजना झाली आहे. ते अधिक चांगले शिजवलेले असते. मी नेहमी नुसता भातच खातो. आता दूध आणि रोटी देण्याची व्यवस्था झाली आहे, त्यामुळे थोडे बरे आहे आणि सुधारणा होईल अशी आशा आहे. या नेहमीच्या क्षीणतेचे रूपांतर एखाद्या असाध्य रोगात आणि त्यातही बंदीशाळेत आणि विशेषतः अंदमानात बंद्यांच्या स्नेही बनलेल्या क्षयरोगात होणे हेच अधिक संभवनीय. एकच आणि तेवढ्याच योजनेने प्रकृती पूर्वीसारखी होणे शक्य आहे आणि ती म्हणजे थारेपालट. हा थारेपालट कारागृहाच्या भाषेतला उपयोगाचा नाही, कारण येथे पालट म्हणजे वाईटाकरता हे ठरलेले. चांगला पालट हिंदुस्थानातल्या कारागृहातल्या निरोगी जलवायूतला थारेपालट पाहिजे. येथला तोच तो दिनक्रम भयंकर भासू लागला आहे. तरी पण विशेष काळजी करू नकोस. हे पीडादायक असले तरी घातकारक होणार नाही, कारण कारागृहात स्वाभाविकच सहन करण्याची मोठी शक्ती असते. ती कुजवतात पण समूळ मारीत नाहीत. ती थिजवतात पण जिवंत राखतात. बंद्यांनी 80 किंवा त्याहूनही अधिक वर्षे जीवनाच्या संशयास्पद स्थितीत काढल्याची उदाहरणे काही थोडी नाहीत. शरीर कितीही दुर्बल झाले असले तरी भीतीचे कारण नाही. निदान आणखी दोष वाढून असाध्यतेची चिन्हे दिसू लागेपर्यंत तरी नाही. आणि हेही सारे केवळ जडदेहाचा संबंध आहे तेवढ्यापुरतेच आहे, कारण प्रचंड ज्वाला निघणाऱ्या चितेवर खिळून टाकले असता कोणाही शरीराला न जळता प्रतिकार करीत राहणे शक्य नाही. तरी पण अद्यापही मनाला थरथरणाऱ्या अस्थिमांसावर अधिकार चालविण्याची शक्ती व इच्छा आहे. याहून अधिक जितके असतील तितके सारे क्लेश सहन करावयाला आणि तेही केवळ कुरकुर न करता, इतकेच नाही तर यत्किंचितही विचलित न होता सहन करावयाला ते सिद्ध आहे.
या मानाने तीर्थरूप बाबांच्या नेहमीच्या दुखण्याने त्यांचे वजन 106 रत्तलावर आणले असले तरी त्यांची प्रकृती चांगली आहे. माझ्या प्रिय कामाबाईंना माझे प्रेम आणि प्रणाम पोचवायला विसरू नकोस. त्या आपल्या प्रकृतीची काळजी घेतात ना? भोवताली मधुर हास्य करणाऱ्या मुलांच्या संगतीत एकतान होऊन जे दिवस काढावे असे कोणालाही वाटावयाचे, ते दिवस देशत्यागी होऊन त्यांना परदेशात कंठावे लागावे म्हणजे किती भयंकर आहे. तसेच चिरंजीव सौभाग्यवती माईचे कसे आहे? आपली बहीण, तिला कितीही कष्ट सहन करावे लागोत, तिचे भाऊ केवळ कर्तव्यासाठी त्याहून अधिक क्लेश सहन करीत आहेत हे तिने लक्षात ठेवावे. तसेच काही झाले तरी तिचा वसंत तिच्या जवळ आहे. त्याचे मुखकमल पाहता क्षणी तिला आयुष्यातील सर्व कष्टांची विस्मृती, सर्व अन्यायाविषयी क्षमावृत्ती वाटली पाहिजे. तरी पण बंधुप्रीती तिच्याकडे धाव घेते आहे. भावाच्या या सहानुभूतीने आणि आशीर्वादाने तिच्या मनाला काहीतरी उत्साह वाटेल. माझ्या प्रिय यमुनेला आणि तिच्या बहिणींना माझे प्रेमाशीर्वाद. चिरंजीव सौभाग्यवती शांतेची प्रकृती सुधारते आहे हे वाचून आनंद झाला. आणि ते स्नेही, तू आपल्या पत्रात ज्यांचा उल्लेख केलास ते परमप्रिय दयार्द्र हृदयाचे डॉक्टर महाशय, त्यांना मला क्षमा करावयाला सांग. माझी त्यांची पुन्हा कधी भेट व्हावयाचा प्रसंग आला तर त्यांचे आणि त्यांच्यासारख्या एकनिष्ठ मित्रांचे मला किती महत्त्व वाटते हे त्यांना कळेल. त्यांच्याकरता किंवा बाळू, अण्णा इत्यादी माझ्या विद्यालयकालीन आवडीच्या जिवलगांकरिता अथवा माझ्या प्रिय आणि एकनिष्ठ सहतप्यांकरता त्या सर्वांची स्मृती येथे माझ्या कृतज्ञ हृदयात जागृत आहे हे कळविण्याव्यतिरिक्त काहीही करता येत नाही याविषयी खेद वाटतो. बाळ रंजन कसा काय आहे? बेट्याला माझी काही आठवण? पुन्हा प्लेगला प्रारंभ होणार असे कानावर येते आहे, तेव्हा जपूनच आणि आपल्या प्रकृतीची काळजी घे. तीच आमचे जीवन आहे. तुझा प्रियकर तात्या.